दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
भगूर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी तयारी जोरात सुरू आहे. नगरपालिकेतील बारा हजार दोनशे पंचावन्न मतदार या निवडणुकीत आपला हक्क बजावणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला असून मतदान दोन डिसेंबर रोजी होणार आहे आणि याच अनुषंगाने शुक्रवार सात नोव्हेंबर रोजी भगूर शहरातील दहा प्रभागातील मतदारांची अंतिम यादी पालिका सभागृहात जाहीर करण्यात आली. मुख्याधिकारी सचिन कुमार पटेल आणि पालिका अधीक्षक पल्लवी सूर्यवंशी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही यादी नागरिकांसमोर आणली गेली. शहरात आता निवडणूक हालचालींना वेग आला असून चौका चौकात राजकीय फड आणि चर्चा रंगू लागल्या आहेत. भाजपाकडून जिल्हाध्यक्ष सुनील केदार आणि ग्रामीण निरीक्षक गिरीश पालवे तसेच भाजप भगूर मंडळाचे अध्यक्ष प्रसाद आडके यांच्याखाली उमेदवारांचे अर्ज भरले जात आहेत. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटात संपर्क प्रमुख विजय करंजकर यांच्या नेतृत्वाखाली उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळते. शिवसेना उबाठा गटाने स्वबळावर नगराध्यक्षासह वीस नगरसेवक उभे करण्याचे नियोजन केले आहे. विजय करंजकर यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग निहाय बैठक घेऊन लवकरच सर्व प्रभागात उमेदवार उभे केले जाणार आहेत. भाजपाचे नेते दीपक भाऊ बलकवडे नगराध्यक्ष व इतर प्रभागातील उमेदवारांशी चर्चा करत आहेत. यंदा भाजपाची भूमिका ही निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्ष प्रेरणा बलकवडे यांनीही प्रत्येक प्रभागात उमेदवारांशी संपर्क वाढवला आहे. शिवसेना उबाठा पक्षाचे शहर प्रमुख काकासाहेब देशमुख यांच्या निर्णयाकडे देखील सर्वांचे लक्ष लागले आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे युवा शहर अध्यक्ष केतन सोनवणे, आरपीआय शहर अध्यक्ष अजय वाहने आणि मनसेचे शहर अध्यक्ष सुमित चव्हाण यांची भूमिका देखील या निवडणुकीत महत्त्वाची ठरणार आहे. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.